आज आपण बनवतोय टोमॅटो गार्लिक चटणी. म्हणजेच आपण आज टोमॅटो आणि लसूण टाकून अशी ही चटपटीत चटणी बनवणार आहोत. चपातीसोबत, वरण भातासोबत किंवा कोणत्याही पराठ्यासोबत अप्रतिम चवीची ही चटणी लागते. या चटणीसोबत तुम्ही पोट भरलं तरी पराठे खाता एवढी ही भारी टेम्पटिंग चटणी लागते. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण इथे लसूण घेतलेला आहे, नऊ दहा पाकळ्या, तीन लाल सुक्या मिरच्या घेतलेत, बारीक चिरून घेतला एक कांदा, कोथिंबीर आणि तीन टोमॅटो घेतलेत. लाल बुंद टोमॅटो पिकलेले घ्यायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले आणि त्यामध्ये आता लसूण आणि मिरची टाकून घेतलेली आहे. सुक्या लाल मिरच्या घेतल्या तीन. आता हे आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊया तेलामध्ये. तर हलकासा याला सोनेरी रंग आला की आपण हे लसूण आणि मिरच्या प्लेटमध्ये काढून घेतलेत. हे पहा, असं हे भाजून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आणि आता त्याच तेलामध्ये टोमॅटोचे दोन भाग करून घ्यायचेत आणि देठाचा साईडचा भाग काढून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो आपण या तेलामध्ये आता ठेवून घेऊयात. तर चिरलेल्या बाजूने आपण टोमॅटो असे ठेवून घेणार आहोत. यावरती आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात, म्हणजे टोमॅटो पटकन शिजले जातील, मऊ होतील. आणि याला आता छान झाकून घेऊयात, म्हणजे पटकन हे शिजले जातील. त्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनिट असंच एक साईडने शिजवून घेऊ. तर आता एक साईड चांगली मऊ झाली असेल, इथे पहा छान याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे पलटी करूयात आणि दुसरी साईडसुद्धा शिजवून घेऊयात. पाहू शकता टोमॅटो किती चांगले एक साईडने शिजले गेलेत. आता दुसरी साईडसुद्धा आपण झाकण ठेवायचे आणि दोन तीन मिनिटांसाठी अशीच कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण इथे हे वाटण करून घेऊयात. तर इथे आपण लसूण आणि मिरची जी भाजून घेतले ते टाकून घेतले खलबत्त्यामध्ये. यामध्ये थोडासा कांदा टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकूयात चवीनुसार. आपण टोमॅटोमध्ये सुद्धा थोडं मीठ टाकलेलं आहे हे लक्षात ठेवायचे. आणि आता आपण हे जाडसर कुटून घेऊयात. तर खलबत्त्यामध्ये कुटल्यामुळे चटणीला अतिशय छान चव येते. तर ते दोन तीन मिनिटांनी आपले टोमॅटो दुसऱ्या साईडने सुद्धा चांगले मऊ झालेत, पाहू शकतात.
मस्त. तर चांगल्याची साल व्यवस्थित निघेल असे हे मऊ झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल याची साल वेगळी होतीये. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि मग याची साल काढूयात. तुमच्याकडे जर चिमटा वगैरे असेल तर त्यानेच कढईमध्ये टोमॅटोची साल काढून घेतली तरीही चालेल. मी आता हे टोमॅटो प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडे थंड झाले, हाताला सहन होईल असे झाले की मग आपण याची साल काढून घेऊयात. तर खूप कमी तेलाचा वापर करून आपण ही टोमॅटोची चटणी बनवतोय. तर सर्व इथे टोमॅटो मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. थोडी वाफ कमी झाली की आपण याची साल काढूयात. तर सहजच साल याची वेगळी होते. हे पहा, खूप मऊ टोमॅटो शिजलेत. तर सर्व टोमॅटोचे आपण साल बाजूला काढून घेतलेत. त्यामुळे टोमॅटो चटणी एकदम मऊ आणि छान अशी स्मोकी फ्लेवरची होती. तर आता आपण इथे पावभाजीच्या मॅशरने हे टोमॅटो मॅश करून घेऊयात. टोमॅटो चांगले शिजले की पटकन मऊ होतात. तुम्ही एखादी वाटी ग्लासने जरी मॅश करून घेतले तरीही चालेल. त्यामुळे टोमॅटो चांगले शिजलेले असावे. ते ते पाहू शकता, छान हे मॅशरने मी टोमॅटो बारीक करून घेतलेत. आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आहे त्यात कांदा टाकून घेऊयात. कांदा अजिबात आपल्याला भाजून वगैरे घ्यायचा नाही आहे. मी कांदा टाकून घेतला आहे आणि हलकं एकदाच परतून घेतले थोडं त्याला. आता आणि त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेली मिरची टाकूयात. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर टाका. आपण लाल मिरचीसुद्धा वापरलेली आहे. आणि आता टोमॅटो मॅश केलेले ते टाकूयात आणि सर्व हे मिक्स करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. तर छान आता हे कांद्यामध्ये आपण टोमॅटो मिक्स करूयात. आणि आता हे मिरची आणि लसूण भाजून घेऊन आपण बारीक केले ते टाकून घेऊयात. तर टोमॅटोचे टेस्ट लसूण आणि मिरचीमुळेच जबरदस्त लागते. ते नक्की अशा पद्धतीने तुम्ही कधी चटणी केली नसेल टोमॅटोची तर करून पहा. शंभर टक्के ही चटणी तुम्हा सर्वांना आवडेल. तर छान हे मिक्स करून घेऊयात.
तर मीठ आपण टोमॅटो शिजवताना सुद्धा टाकून घेतले आणि मिरची कुटताना सुद्धा टाकून घेतले, त्यामुळे इथे टोमॅटोला टोमॅटोमध्ये मीठ टाकण्याची गरज नाही. आता यामध्ये भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात आणि गॅसची फ्लेम आता आपण फास्ट ठेवणार आहोत, मोठी करायची आहे आणि एक दोन मिनिटभर हे छान परतून घ्यायचे, म्हणजे याचा छान स्मोकीपणा त्यामध्ये उतरेल. तर दिसते ना एकदम मस्त टोमॅटोची चटणी. ते गॅस आपण मोठा केला आहे. आता हे एक दोन मिनिटभरासाठी आपण परतवून घेऊयात आणि नंतर ही टोमॅटोची चटणी प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त याचा सुगंध येतोय. ही चटणी पराठ्याबरोबर खूप म्हणजे खूपच छान लागते. एकदा बनवून तर पहा, परत बनवली केव्हा तर शिल्लकसुद्धा राहणार नाही अशी ही चटणी बनते. ते ते पाहू शकतात, दिसते ना एकदम भन्नाट आपली लसूण टोमॅटोची चटणी. बनवायलाही खूप सोपी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये होते. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? घरगुती साहित्यामध्ये साधी सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा. बाय.